नमस्कार. M P S C आणि यू पी एस सीच्या अभ्यासात काही विषय असे असतात जे वरवर सोपे वाटतात, पण त्यात अनेक खाचाखोचा दडलेल्या असतात.
बरोबर.
राज्यपाल हे पद त्यापैकीच एक. पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांमध्ये यावर हमखास प्रश्न येतात. आपण ह्याच पदाचा सखोल वेध घेणार आहोत.
अगदी. आज आपण फक्त कलमपाठ नाही करणार, तर त्यामागे दडलेल्या एका मोठ्या प्रश्नाचा शोध घेणार आहोत. राज्यपाल हे राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत की केंद्राचे प्रतिनिधी? त्यांची नेमणूक, अधिकार आणि वाद या सगळ्यामध्ये हे द्वंद्व कसं दिसतं ते आपण उलगडणार आहोत. आपण भारतीय राज्यघटनेच्या भाग सहामधील कलम एकशे त्रेपन्न ते एकशे सहासष्ट यावर लक्ष केंद्रित करू.
आणि हे सुरू करण्यापूर्वी एक इंटरेस्टिंग फॅक्ट. राज्यपाल पदाची मूळ संकल्पना थेट एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यातून, म्हणजे Government of India Act nineteen thirty five मधून घेतली आहे.
हम्म.
म्हणजे या पदाचा पाया स्वातंत्र्यपूर्वीच घातला गेला होता. तर मग आजची ही चर्चा परीक्षेच्या दृष्टीने एक शेवटची आणि परफेक्ट रिव्हिजन ठरेल याची खात्री बाळगा.
चला तर मग या पदाच्या मुळाशी हात घालूया.
चला तर मग मूलभूत कलमांपासून सुरुवात करूया. कलम एकशे त्रेपन्न हे काय म्हणतं की प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल. अगदी सरळ वाटतं हे.
हो, पण इथेच पहिला ट्विस्ट आहे.
अच्छा.
एकोणीसशे छप्पन्न साली एक घटना दुरुस्ती झाली, सातवी घटना दुरुस्ती.
ओके.
तिने यात एक महत्वाची तरतूद जोडली. त्यानुसार एकाच व्यक्तीची दोन किंवा अगदी अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नेमणूक केली जाऊ शकते.
बरं, मग कलम एकशे त्रेपन्न नंतर आपण एकशे चोपन्नकडे वळूया. यात राज्याचा कार्यकारी अधिकार म्हणजेच एक्झिक्युटिव्ह पॉवर राज्यपालांकडे असेल असं म्हटलंय. पण आपण तर नेहमी ऐकतो की खरा कारभार मुख्यमंत्री चालवतात. मग या कलमाचा नेमका अर्थ काय?
खूप छान प्रश्न आहे. याचा अर्थ राज्याचे सर्व कार्यकारी निर्णय, म्हणजे जे काही सरकारी काम चालतं ते सगळं राज्यपालांच्या नावाने घेतलं जातं. कळतात तसंच काहीसं.
ही उपमा मस्त आहे.
राज्यपाल हे प्रिन्सिपल आणि मुख्यमंत्री व त्यांचं मंत्रिमंडळ हे वर्गशिक्षक. रिअल पॉवर मंत्रिमंडळाकडेच असतं.
आता सगळ्यात वादग्रस्त मुद्द्याकडे येऊया. राज्यपालांची नेमणूक म्हणजेच कलम एकशे पंचावन्न. ही निवडणूक नाही तर नेमणूक आहे आणि इथेच त्या केंद्राचे प्रतिनिधी असण्याच्या भूमिकेचा उगम होतो, नाही का?
अगदी बरोबर. कलम एकशे पंचावन्न नुसार राष्ट्रपती स्वतःच्या सहीनिशी आणि स्वमुद्रांकित अधिपत्राद्वारे, म्हणजे warrant under his hand and seal, राज्यपालांची नेमणूक करतात. इथे घटना समितीने एक मोठा निर्णय घेतला होता.
कोणता?
त्यांनी अमेरिकेसारखं थेट निवडणुकीचं मॉडेल नाकारलं, कारण त्यांना भीती होती की निवडून आलेला राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्यात सत्तासंघर्ष होईल.
अच्छा, स्थान काय आहे?
ते केंद्र सरकारचे कर्मचारी आहेत का? कारण नेमणूक तर केंद्राकडून होते.
हाच तर कळीचा मुद्दा आहे. पण एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की राज्यपाल पद हे केंद्र शासनाच्या अखत्यारीतील रोजगार नाही आहे.
म्हणजे नोकरी नाही.
नाही, ते एक स्वतंत्र घटनात्मक पद आहे, अन इंडिपेंडंट कॉन्स्टिट्युशनल ऑफिस. पण हे झालं कागदावर. व्यवहारात ज्या केंद्रातील सरकारने त्यांची नेमणूक केली आहे त्यांच्या विरोधात निर्णय घेणं राज्यपालांना कितपत शक्य असतं, हा नेहमी चर्चेचा विषय राहिलाय.
याच नेमणुकीच्या पद्धतीवर आपल्या स्रोतांमध्ये काही वेगवेगळी मतं पण दिलेली आहेत. मला वाटतं परीक्षेसाठी ही खूप महत्वाची असतील.
हो, ही मतं मुख्य परीक्षेतील उत्तरासाठी खूप मोलाची आहेत. नाथ पै यांनी सुचवलं होतं की राज्यपालांच्या नेमणुकीला संसदेची मान्यता असावी, म्हणजे त्यात अजून पारदर्शकता येईल.
हां.
सेटलवॉर्ड अभ्यास गटाने म्हणलं की किमान संबंधित राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी तरी सल्लामसलत करावी.
आणि वाजपेयींचं पण एक मत होतं ना?
हो, अटल बिहारी वाजपेयी यांनी एक व्यवहाराची तोडगा सुचवला होता की मुख्यमंत्र्यांना काही नावांची यादी देऊन त्यातून निवड करायला सांगावी.
ठीक आहे. म्हणजे नेमणूक आणि त्यामागचं राजकारण आपण पाहिलं. पण याचा त्यांच्या कार्यकाळावर काय परिणाम होतो? कलम एकशे छप्पन म्हणजे पदावधी. यात राष्ट्रपतींची मर्जी म्हणजे प्लेजर ऑफ the president हा शब्दप्रयोग आहे.
बरोबर.
हे ऐकायला खूप व्यक्तिनिष्ठ वाटतं. याचा व्यवहारात अर्थ पंतप्रधानांची आणि मंत्रिमंडळाची मर्जी असाच होतो ना?
अगदी. कलम एकशे छप्पन एक नुसार राज्यपाल राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात आणि पूर्वी ही मर्जी न्यायप्रविष्ट नाही, म्हणजे त्यावर न्यायालयात प्रश्न विचारता येत नाही असं मानलं जायचं.
थांबा, म्हणजे यात आता बदल झालाय?
हो, आणि हा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
सांगा.
नाही.
अच्छा.
जर राज्यपालांना पदावरून दूर करण्याचा निर्णय मनमानी म्हणजे आर्बिट्ररी किंवा वाईट हेतूने मालाफाईड घेतला असेल, तर तो निर्णय न्यायालयीन पुनर्विलोकनासाठी पात्र असतो.
वा, म्हणजे आता जुन्या नोट्समधली माहिती बदलायला हवी.
बरोबर. त्यामुळे काही जुन्या पीडीएफमधील माहिती की ही बाब न्यायप्रविष्ट नाही, ती आता पूर्ण अचूक नाही.
म्हणजे आता कोणताही राज्यपाल राष्ट्रपतींची मर्जी या एका कारणाखाली पदावरून हटवला गेल्यास थेट न्यायालयात जाऊ शकतो?
हो.
याने तर पदाला एक प्रकारचं घटनात्मक संरक्षणच मिळालं.
एक प्रकारे हो. तरीही घटनेत त्यांच्या कार्यकाळाची कोणतीही स्पष्ट हमी म्हणजे सिक्युरिटी ऑफ टेन्युअर दिलेली नाही, हेही तितकंच खरं आहे.
आणि राजीनामा किंवा सामान्य कार्यकाळाबद्दल काय तरतुदी आहेत?
कलम एकशे छप्पन्न दोन नुसार ते राष्ट्रपतींकडे लेखी राजीनामा देऊ शकतात. कलम एकशे छप्पन्न तीन नुसार त्यांचा सामान्य कार्यकाळ पाच वर्षांचा असतो.
आणि पाच वर्षानंतर?
कलम एकशे छप्पन्न चार नुसार त्यांचा उत्तराधिकारी पद स्वीकारेपर्यंत ते पदावर कायम राहतात, जेणेकरून राज्याचा घटनात्मक प्रमुख कधीच अनुपस्थित राहणार नाही.
ठीक आहे. पण मुळात या पदासाठी कोण पात्र ठरू शकतं? म्हणजे पात्रता काय आहे?
कलम एकशे सत्तावन्न.
घटनेनुसार पात्रता खूपच सोपी आहे. कलम एकशे सत्तावन्न नुसार फक्त दोनच अटी आहेत.
फक्त दोन?
हो.
एक, ती व्यक्ती भारताची नागरिक असावी आणि दोन, तिने वयाची पस्तीस वर्षे पूर्ण केलेली असावीत.
एवढंच.
पण व्यवहारात आपण पाहतो की काही संकेत किंवा अलिखित नियम पाळले जातात.
अगदी. आणि परीक्षेसाठी हे संकेत महत्वाचे ठरतात. दोन महत्वाचे संकेत आहेत. पहिला म्हणजे राज्यपाल त्या राज्याच्या बाहेरील व्यक्ती असावी.
असं का?
जेणेकरून ती व्यक्ती स्थानिक पक्षीय राजकारणापासून अलिप्त राहील आणि निष्पक्षपातीपणे काम करू शकेल.
आणि दुसरा संकेत?
दुसरा संकेत, जो सरकारी आयोगानेही अधोरेखित केला होता, तो म्हणजे नेमणूक करताना राष्ट्रपतींनी संबंधित राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा.
हं, यामुळे केंद्र आणि राज्यात एक सलोख्याचं वातावरण निर्माण व्हायला मदत होईल.
बरोबर.
आता पदाच्या अटींबद्दल बोलूया. म्हणजे एकदा नियुक्ती झाल्यावर त्यांना काय नियम पाळावे लागतात? कलम एकशे अठ्ठावन्न.
कलम एकशे अठ्ठावन्न नुसार काही प्रमुख अटी आहेत. राज्यपाल संसदेच्या किंवा राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसावा.
आणि जर असेल तर?
जर सदस्य असेल तर राज्यपालपदी नियुक्ती होताच ती जागा रिक्त होते.
त्यांनी इतर कोणतेही लाभाचे पद म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट स्वीकारता कामा नये.
आणि पगार?
त्यांचे वेतन व भत्ते संसद कायद्याद्वारे ठरवते.
इथे एक प्रश्न मनात येतो, जर एकच व्यक्ती दोन राज्यांची राज्यपाल असेल तर वेतनाचं काय?
नाही, त्यासाठी कलम एकशे अठ्ठावन्न तीन ए मध्ये विशेष तरतूद आहे. अशावेळी त्यांचं वेतन राष्ट्रपती ठरवतील त्याप्रमाणे दोन्ही राज्यांमध्ये विभागले जाईल.
अच्छा. आणि एक महत्वाची बाब म्हणजे हे वेतन राज्याच्या संचित निधीतून, कन्सॉलिडेटेड फंड ऑफ स्टेटमधून दिले जाते. याचा स्पष्ट उल्लेख कलम दोनशे दोन तीन अ मध्ये आहे.
आणि शपथ?
कलम एकशे एकोणसाठ नुसार राज्यपाल पदाची सूत्र स्वीकारण्यापूर्वी संबंधित राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशासमोर शपथ घेतात.
आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, राज्यपालांचे अधिकार आणि कार्य. मला आठवतंय, कलम तीनशे एकसष्ट मध्ये त्यांना काही विशेष कायदेशीर संरक्षण दिलं आहे.
हो, कलम तीनशे एकसष्ट नुसार राज्यपालांना त्यांच्या पदावर असताना फौजदारी कारवाईपासून पूर्ण संरक्षण मिळतं. त्यांना अटक किंवा तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली जाऊ शकत नाही.
बरं.
त्यांच्या अधिकारांची विभागणी साधारणपणे कार्यकारी, कायदेविषयक, वित्तीय आणि न्यायविषयक अशा चार प्रकारात केली जाते.
राष्ट्रपतींच्या अधिकारांशी तुलना केली तर यात मुख्य फरक काय आहे?
तीन मुख्य फरक आहेत. राज्यपालांना राष्ट्रपतींप्रमाणे परराष्ट्रीय विषयक म्हणजे डिप्लोमॅटिक, लष्करी म्हणजे मिलिटरी आणि आणीबाणी विषयक म्हणजे एमर्जन्सी अधिकार नसतात.
अच्छा, हे अधिकार फक्त राष्ट्रपतींकडे आहेत?
हो, हे अधिकार पूर्णपणे राष्ट्रपतींकडे राखीव आहेत.
आपण काही महत्त्वाच्या अधिकारांची कलमांसोबत जोडणी करू शकतो का, जेणेकरून लक्षात ठेवायला सोपं जाईल?
नक्कीच. कलम एकशे चौपन्न नुसार कार्यकारी अधिकार त्यांच्याकडे आहेत.
हम्म.
कलम एकशे त्रेसष्ट नुसार त्यांना सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ असतं. कलम दोनशे नुसार राज्य विधिमंडळाने पारित केलेल्या विधेयकांवर नकाराधिकार म्हणजे व्हिटो पॉवर वापरण्याचे चार पर्याय त्यांच्याकडे असतात.
आणि वटहुकूम?
हो, कलम दोनशे तेरा नुसार जेव्हा विधिमंडळाचे अधिवेशन चालू नसते तेव्हा ते वटहुकूम म्हणजे ऑर्डिनन्स काढू शकतात.
राज्यपालांच्या अधिकारांबद्दल बोलताना एक गोष्ट नेहमीच वादाचा विषय ठरते, त्यांचे स्वेच्छाधिकार, discretionary powers. कलम एकशे त्रेसष्ट एक मध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे असे अधिकार जिथे त्यांना मुख्यमंत्र्यांचा सल्ला ऐकण्याची गरज नसते. हेच खरं सत्ता केंद्र आहे का?
इथेच खरी गंमत आहे. कलम त्रेसष्ट एक राज्यपालांना काही बाबतीत स्वतःच्या विवेकानुसार निर्णय घेण्याचे अधिकार देतं. हे अधिकार दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे घटनात्मक स्वेच्छाधिकार, कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिशन, जसे की एखादं विधेयक राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखीव ठेवणे.
आणि दुसरे?
आणि दुसरे म्हणजे प्रासंगिक स्वेच्छाधिकार, सिच्युएशनल डिस्क्रिशन.
प्रासंगिक स्वेच्छाधिकार म्हणजे परिस्थितीनुसार निर्माण होणारे अधिकार. याचे एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. समजा एखाद्या राज्यात त्रिशंकू विधानसभा आहे. कोणत्याही एका पक्षाला किंवा आघाडीला स्पष्ट बहुमत नाही.
हम्म.
अशावेळी कोणाला सरकार स्थापन करण्यासाठी बोलवायचं हा निर्णय राज्यपाल पूर्णपणे स्वतःच्या विवेकानुसार घेऊ शकतात. इथेच त्यांच्यावर राजकीय दबावाची शक्यता निर्माण होते आणि त्यांच्या निष्पक्षपातीपणाची कसोटी लागते.
आपल्या स्रोतांमध्ये कलम तीनशे एकाहत्तर अंतर्गत काही राज्यांसाठी राज्यपालांना दिलेल्या विशेष जबाबदाऱ्यांचा एक मोठा तक्ता आहे. हा भाग विद्यार्थ्यांना खूप किचकट वाटतो.
अगदी. पण हा तक्ता पाठ करण्यापेक्षा त्यामागचा उद्देश समजून घेतला तर सोपा जातो.
कसा?
कलम तीनशे एकाहत्तरनुसार राष्ट्रपतींच्या निर्देशानुसार काही राज्यांमध्ये विशेष जबाबदाऱ्या राज्यपालांवर असतात. या जबाबदाऱ्यांचे ढोबळमानाने तीन प्रकार आहेत.
कोणते तीन प्रकार?
एक, काही राज्यांमधील मागास भागांच्या विकासासाठी. दुसरं, काही राज्यांमधील कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आणि तिसरं, काही राज्यांच्या विधानसभेच्या सदस्य संख्येसाठी.
चला तर मग एक एक करून पाहू. सुरुवात करूया कलम तीनशे एकाहत्तर पासून.
कलम तीनशे एकाहत्तर हे महाराष्ट्र आणि गुजरातशी संबंधित आहे.
हो.
गोविंद वल्लभ पंत समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा तर गुजरातमधील सौराष्ट्र आणि कच्छ या भागांसाठी स्वतंत्र वैधानिक विकास मंडळी स्थापन करण्याची जबाबदारी राज्यपालांवर आहे.
हा विकासाचा पॅटर्न झाला. आता कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलूया.
साठी आहे. एकोणीसशे बासष्टच्या तेराव्या घटना दुरुस्तीने हे कलम जोडलं गेलं. तिथे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची विशेष जबाबदारी राज्यपालांवर आहे.
आणि असंच अजून कुठे आहे का?
हो, याच प्रकारची जबाबदारी कलम तीनशे एकाहत्तर एच नुसार अरुणाचल प्रदेशच्या राज्यपालांवर आहे, जे एकोणीसशे शहाऐंशीच्या पंचावन्नाव्या घटना दुरुस्तीने आली.
ठीक आहे. म्हणजे नागालँड आणि अरुणाचल प्रदेश कायदा सुव्यवस्थेच्या गटात आले. पुढे?
पुढे आदिवासी किंवा डोंगरी भागांच्या विकासाचा पॅटर्न दिसतो.
कलम तीनशे एकाहत्तर बी म्हणजे बावीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणसत्तर आसाममधील आदिवासी क्षेत्रांसाठी आहे.
आणि मणिपूर?
आणि कलम तीनशे एकाहत्तर सी, सत्तावीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर ही मणिपूरमधील डोंगरी क्षेत्रांसाठी आहे.
आंध्र प्रदेशसाठी तर दोन वेगवेगळी कलमं दिसत आहेत, तीनशे एकाहत्तर डी आणि तीनशे एकाहत्तर ई.
हो, कलम तीनशे एकाहत्तर डी हे आंध्र प्रदेशातील नागरिकांना सार्वजनिक रोजगार आणि शिक्षणात समान संधी मिळावी यासाठी आहे, तर कलम तीनशे एकाहत्तर ई हे तिथे एक केंद्रीय विद्यापीठ स्थापन करण्याबद्दल आहे.
आता काही राज्यांच्या विधानसभा सदस्य संख्येबद्दलच्या विशेष तरतुदी पाहूया.
बरोबर, या तीन राज्य येतात. कलम तीनशे एकाहत्तर एफ नुसार सिक्कीमच्या विधानसभेत किमान तीस सदस्य असतील.
हम्म.
कलम तीनशे एकाहत्तर जी नुसार मिझोरममध्ये किमान चाळीस सदस्य असतील आणि कलम तीनशे एकाहत्तर आय नुसार गोवा विधानसभेत किमान तीस सदस्य असतील.
आणि सर्वात शेवटी अ, कर्नाटकसाठी एक नवीन कलम जोडलेलं दिसतंय.
तीनशे एकाहत्तर जे.
हो, ही सर्वात नवीन दोन हजार बारा सालची अठ्ठ्याण्णववी घटना दुरुस्ती आहे. यानुसार कर्नाटक राज्यातील हैदराबाद कर्नाटक या मागासलेल्या क्षेत्रासाठी स्वतंत्र विकास मंडळ स्थापन करण्याची तरतूद आहे, अगदी महाराष्ट्राप्रमाणे.
खरंच, या पॅटर्नमुळे कलम तीनशे एकाहत्तर लक्षात ठेवणं खूप सोपं झालं.
अगदी. तर या सगळ्या चर्चेचा सार काय? परीक्षेसाठी एक शेवटची उजळणी म्हणून काय लक्षात ठेवायला हवं?
पूर्वपरीक्षेसाठी प्लेजर ऑफ the president या संकल्पनेवरचा बी पी सिंगल खटला आणि त्यामुळे झालेला बदल अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरोबर.
कलम तीनशे एकाहत्तरचा संपूर्ण तक्ता, विशेषतः घटना दुरुस्त्या आणि संबंधित राज्ये यांच्या जोड्या लावा स्वरूपात हमखास विचारला जातो. तसेच राज्यपालांचे स्वेच्छाधिकार आणि वटहुकूम काढण्याचा अधिकार म्हणजे कलम दोनशे तेरा हे नेहमीचे आवडते विषय आहेत.